मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा मागं लागलो तर मोडील्याशिवाय सोडित नसतो. पेपरला काय छापून येते याच्यावर बी देणे आमचं. तुम्हाला बी उमेदवार नंतर उभा करायचे आहेत. ध्यानात राहू द्या म्हणा, ते बी विसरू नको, बाचोळ्या बोलत जाऊ नको म्हणा, वयानुसार बोलत जावा. कोण करायला लागलं, आमच्या आई बहिणीचे डोके कोण फोडायला लागलं हे आम्हाला चांगलं कळतं. आणि आमच्या गोरगरिबाचे मतं घेतल्यावर कोण बदलतं याच्यावर आमचं बारीक देणे. गोरगरिबाचे मतं घेतल्यावर एकदा वेळ निघून गेल्यावर कोण कोण काय बोलतं मीडियात, पेपरला काय छापून येतं याच्यावर बी देणे आमचं. तुम्हाला बी उमेदवार नंतर उभा करायचे आहेत. ध्यानात राहू द्या म्हणा, ते बी विसरू नको, बाचोळ्या बोलत जाऊ नको म्हणा, वयानुसार बोलत जावा.
त्यांना 43% मतं मिळालेली आहेत, त्यामुळं ही मतं आणखी अधिक वाढतील, त्यामुळे चिंता करायची गरज नाही असं म्हणतात विधानसभा.
तुम्ही जर आमचं ठरल्याप्रमाणे दिलं नाही, तुमचे किती टक्के आहेत मला नाही माहीत, 100% तरी जरी झालं ते तुम्ही बदल करून तरी सगळं भुईसपाट होणार. तरी मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा मागं लागलो तर मोडील्याशिवाय सोडित नसतो.
विधानसभा सपाट होईल.
माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही, शिंदे साहेबाला नाही, कोणत्याच पक्षाला नाही, पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो. हा, तुम्ही समज समजून घ्या, गैरसमजातून बाहेर या. तुम्हाला थोडंफार दुसरं काही झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढील तुमची, पण गैरसमाजाला इंजेक्शन नाहीये. तुम्ही त्याच्यामुळे त्या भोपळ्यातून बाहेर या. तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते आहेत, गणित करून सांगत आहेत, कॅम्प्युटरवर सांगत आहेत, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा, सत्यता हाताळा. एखादा जाड दिसला म्हणून त्याच्या मागे जनता आहे किंवा तो गैरसमज दूर करू शकतो ह्या भ्रमातून बाहेर पडा. त्याजवळ फक्त ताकदच असं समजा, त्याला ढकलून दिलं तरी तो पडू शकतो. फोकस ताकद आहे त्याची असं समजा, त्याची व्यायाम केलेली ताकद नाहीये. ते जरा गैरसमजातून बाहेर या. तुमचा 100% जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही, तुमचं कोणाचंच येऊन देणार नाही. आणि तुम्ही आमचं द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही. माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही, आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही. त्या राजकारणाला तिकडे काडी लागून द्या. आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे आहेत मराठ्यांचे, आमच्या हक्काचं आम्हाला टिकणारं 50%च्या आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या. केसेस मागं घ्या, हैदराबादचं गॅजेट लागू करा. ते राजकारण तुम्हाला लखलाभ, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते. याच्यापेक्षा काय सांगू तुम्हाला, तरी म्हणतात काय होता समज होता, गैरसमज होता, काय होतं, आमकं होतं, तमकं होतं, ते पडा राव बाहेर, आणखीन तरी बाहेर पडा.
Narrative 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 narrative.
हातातून गेल्यावर पश्चाताप करता आणि टकोर राहणं घेता चापते, त्या टायमाला वेळ निघून गेलेली असं.
सगळे ओबीसीचे एक नेते तायवडे त्याने असं सांगितलं, जर ओबीसीतून पुन्हा तेच वाक्य मागच्या आंदोलनाच्या काळात जे झालं होतं तेच, तर आम्ही स्वस्त बसणार नाही.
आणि केव्हा बसलात म्हणा तुम्ही, स्वस्त बसलेलाच नाही तुम्ही. आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले एक आहे जाऊ, पण मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही, त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत मी कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही, कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही आणि मानत पण नाही. कारण शेवटी आम्ही गावखेड्यातले मराठा आणि ओबीसी एक आहेत म्हणून त्यांना उत्तर देत नाहीत. त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही. मी त्यांना आतापर्यंत केस वाढता कोणालाच उत्तर दिलेलं नाही, कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेलं नाही आणि आम्हाला मानायचं पण नाही, त्यांना सोडित.
आता हे नॅरेटिव्हवर दोन्ही बाजूने चर्चा सुरू आहे निकालानंतर. तुम्ही असं म्हणाले होते निवडणुकीपूर्वी, मी कुणा मराठा समाजाला सांगत नाही की कुणाला मतदान करावं, ते ते स्वतः ठरवावे. पण आता असं दिसतंय की तुमच्याकडे पाहून तुमच्या आंदोलनाला म्हणजे हे फार काही सरकारने दखल घेतली नाही म्हणून सगळे मराठी एकवटून महाविकास आघाडीकडे गेले का?
मी नव्हतो त्या निवडणुकीत, त्यामुळे मला त्याचं उत्तर द्यायचंच नाही. मी कोणाला पाडा नाही म्हणलं, कोणाला निवडून नाही आणलं. फक्त माझ्या गरीबाला किंमत नव्हती, मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजेत, अशा थरकापच उडायला पाहिजे. हा, असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं. कोणाला पाडा कोणाला निवडून आणा ते माझ्या मराठ्यांनी केलेलं आहे. नाही तर महा मराठा ग्राह्य धरतच नव्हते. गरीबाला आम्हाला केर कचऱ्यासारखी किंमत होती. आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सकट पाय पडतात, काच दिशी वाकत येत, गुडघ्याला खाली किती दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच लोळत येत पायावर गरीबाच्या. माझ्या गरीबाला किंमत आली.
सरकार उडालंय.
उडाला म्हणजे काय, कोणी खेपेल नाही राहिलं. आणखीन काय व्हायला पाहिजे तुमच्या मनाने? तुमच्या मनात आणखीन वेगळं काही आहे का? याच्यापेक्षा काय व्हायचं? असलं तुमच्या मनात काय आणखीन तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या, नुसते माझ्या बघा तुम्ही. किती यांना काम करू द्या तुम्ही, याने घासून आणू द्या काय आणायचं ते. हा, तुम्हाला सांगतो आम्ही 5-7 जाती कार्यक्रमात लावणार यांचा. हा, यांना आम्ही, मला राजकारणाला ते छक्के पंजे यायला लागले हळूहळू. यांना उडून देणार आम्ही वाऱ्यात वर, आम्ही सुप्त लाट भुयार पाडणार खालून. जरांगे पाटलाच्या नादी लागू नका.
कुणाची वाट लावणार सत्ताधाऱ्यांची का विरोधकांची?
ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार आहे प्रेस घेऊनच मी. 288 उमेदवार कोणचे, मतदान कसं होणार, यांचे किती विश्लेषक येतात आणि किती आपटू आपटू घेतात खुर्चीवर बसून चॅनलवर सभेत भाषणं ठोकल्याने मतदान होत नाही. तुम्ही फक्त मजा बघा विधानसभेत छक्के पंजे कसे पडत आहेत. हा, तुम्ही हुशार येतोय, तुम्ही चतुर येत ना स्वतःला, आम्ही बी लय मग चतुर येतो. तुम्ही नुसतं मजा बघा म्हणा, थोडं थांबा. नसता आमचं आम्हाला द्या, आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही. तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या, आम्हाला काही गरज नाही तिची. आम्ही ना फडणवीस साहेबाला शत्रू मानलंय, विरोधक मानलंय, ना शिंदे साहेबाला विरोधक शत्रू मानलंय, ना कोणाला मानलंय. आमचं आम्हाला द्या हे म्हणतोय. तुम्ही वाटा गेले की मग आम्हाला नाही दम निघत, कारण आम्ही खरी स्वाभिमानी आहेत, आम्ही साधे माणसं. हा, आम्ही काय तुमसारखे ते तसले इंग्लिशा फंग्लिशा शिकून आलेले नाहीत परदेशात. हा, आम्ही रांगडे लोक आहेत, आम्ही चटणी भाकर खाणारे, बांधावर बसून खाणारे लोक आहेत. आम्हाला आमचं दुःख, आमचं आम्हाला अन्याय माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्या ठाम आहेत. आम्हाला काही गरज नाही. तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरिबाला देणारं बनवणारे, सगळ्या जातीच्या लोकांना देणारं बनवणारे. समजून घ्या, मला राजकारणात जायचं नाही. आमचा प्रश्न लवकर सोडवा. धन्यवाद.
नाही, एक प्रश्न असा आहे की त्या नॅरेटिव्हचा, त्या समाजाचा आता विचार मांडून नवीन नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा आहे का तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात, असं वाटतं का तुम्हाला?
आज तुम्ही म्हणता गैरसमज पसरेला आहे ना, आम्ही ते नीट करू. जाताना कोणाकडे नीट करायला तुम्ही? मराठ्याकडे. मराठ्याचा गैरसमजच झालेला नाही.
त्यांना माहिती आहे, यांनी 10% तर फसिलं ते टिकत नाही. महामंडळात काही नाही. सारथीचे पोरं MPP MPSCचे आणखी ओरडते. सगळ्याला सगळं कळत आहे. कुणबी नोंदी निघालेला असून तुम्ही सर्टिफिकेट द्यायना, काही केलेलं नसून लाखो पोरावर केसेस केल्यात. हैदराबादचं गॅजेट असून लागू करणार. तुम्ही मराठ्याला जाऊन सांगणार काय? मी घराघरात मराठ्याला सांगितलेलं. तुम्हाला गेलं की ते म्हणणार आहेत 50% आत ओबीसीतला टिकणार आरक्षण दी. हा, आणि काय गैरसमज काढणार आहे तो ढेकळाचा? कोणता गैरसमज काढितो? कोणाला पाठवतो? गैरसमज कसा निघल? आता तुम्ही जर धनगर बांधवाकडे गेले आणि त्यांना जर म्हणले आम्ही तुम्हाला एसटीत आरक्षण देत नाही, काय गैरसमज निघणार त्यांचा? त्यांजवळ घटनेत लिहिलेले एसटी धनगर बांधव 12 बलतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा, तुम्ही करीत नाहीत. काय गैरसमज काढणार त्यांचा तुम्ही?